सेकंड चालू झाले. अ, नमस्कार मित्रांनो, अ, मी काल सकाळी अ, तुमच्यासमोर लाईव्ह आलो होतो. अ, माझा नवीन चित्रपट येतोय जो माझ्या प्रेमा, त्याच्या निमित्तानं. आणि सगळ्यात मोठी एक सरप्राईज गोष्ट ठेवली होती. मी माझे सगळा अनुभव सांगितला, बराच वेळ तुमच्याशी गप्पा मारल्या आणि काल सांगितलं होतं की तुम्हाला माझ्या प्रेमा चित्रपटाविषयी मी नेहमीच तुमच्याशी लाईव्ह येत जाईल. आज सगळ्यात मोठा माझ्या आयुष्यातला आनंद म्हणजे टिंग्या चित्रपटाच्या टायमाला एक मेंढपाळाच्या मुलाला ज्यांनी संधी दिली होती ते म्हणजे मंगेश हाडवळे, हे माझे पहिले गुरु. आणि दहा वर्षानंतर एवढा अ, मोठा गॅप होता आणि त्यानंतर मला एक खूप चांगल्या चित्रपटामध्ये खूप मोठी संधी दिली, ते म्हणजे आमच्या चित्रपटाचे निर्माते अ, मुरलीधर सांगोलकर साहेब यांची मी आज ओळख करून देणार आहे, कारण ते दिग्दर्शक आहेत या चित्रपटाचे आणि त्यांनी माझ्यावरती विश्वास ठेवला आणि या चित्रपटामध्ये मला संधी दिली. आणि आज आम्ही अ, माझ्या प्रेमाचं प्रमोशन चालूच आहे, पण अ, मुरलीधर सांगोलकर साहेबांचा माझ्या प्रेमा रिलीज व्हायच्या आधीच त्यांना एक नवीन चित्रपट भेटला. जिल्ह्यामध्ये कवठे महांकाळ या गावामध्ये स्वामी समर्थ चित्रपटाच्या ऑडिशनसाठी आलेलो आहोत आणि आमची माझ्या प्रेमाची टीमसुद्धा या ठिकाणी आलेली आहे. तर आज चित्रपटाची रिलीज डेट पण जवळ आलेली आहे आणि त्या निमित्ताने सगळे जवळ आले, एकत्र आले, त्या निमित्ताने मी लाईव्ह करतोय. अ, आमचे अ, चित्रपटात ज्यांनी खूप चांगला रोल केला एक आजोबांचा, ते म्हणजे अ, संभाजी माने साहेब. हे नेहमीच आपल्याला मालिकेत वगैरे दिसतात आणि खूप छान रोल केलाय, खूप चांगलं काम केलंय. अ, ही अश्विनी दीक्षे हिनी पण अ, एक छान अभिनेत्रीचा रोल केलेला आहे त्यामध्ये. आणि माझं सगळ्यात जास्त महत्त्वाचं आणि सगळ्यात जास्त त्यांचे आभार मानायचे ते, कारण मी मुद्दाम नाव नव्हतं घेतलं कारण मला त्यांच्यासोबत येऊन अ, त्यांचे आभार मानायचे होते. तर असे मुरलीधर सांगोलकर साहेब यांचे खूप खूप आभार, त्यांना माझ्यावरती विश्वास ठेवला आणि मला एवढी मोठी संधी दिली त्याबद्दल
हो, नाही.
त्यांचे खूप खूप thank you so much. की मी कधीच विसरणार नाही, कारण टिंग्यानंतर हा एवढ्या न दिवसानंतरचा हा खूप वेगळा आहे. त्यामुळे त्यांचे खूप मनापासून धन्यवाद. खरंच रडायला आलं, कारण माझ्या आनंद आयुष्यातला आनंद मला माहिती आहे आज. त्यामुळे त्यांचे खरंच खूप खूप मनापासून धन्यवाद आणि धन्यवाद द्यायचे होते मला. आणि हा एक अ, खूप चांगली अ, संधी होती मला. त्याच्यानंतर आमच्या चित्रपटात ज्यांनी एक अ, खूप चा चांगला रोल आजींचा केलेला आहे त्या नीलम कुलकर्णी ताई. अ, आता मी अ, जरी ह्या कला अ, चित्रपटात कलाकार असेल तरी मी ह्या सगळ्यांना थोडेसे प्रश्न विचारतो आणि मीच आता इथून पुढे थोडंसं पत्रकार म्हणून भूमिका बजावतो. अ, अ, माने साहेब, अ, सगळ्यात आधी तुम्हाला प्रश्न विचारतो की अ, माझ्या प्रेमा एवढ्या दिवसानंतर म्हणजे माझा चित्रपट आहे आणि त्यात तुम्ही पण खूप चांगला रोल केलेला आहे, तर ह्या चित्रपटाविषयी अ, तुमचं काय मत आहे थोडक्यात सांगा.
मी या चित्रपटामध्ये आजोबाची भूमिका केलेली आहे. खूप सुंदर अनुभव होता. मी याच्या अगोदर दोन फिल्म केल्या, त्या रिलीज झाल्या, डॉक्टर तात्या लहाने, अबकस. आणि त्यानंतर ठाकरेमध्ये पण छोटासा रोल केलेला आहे. परंतु आता ही माझी सर्वात मोठ्या मोठी भूमिका असलेली फिल्म माझ्या प्रेमा. खरंच मला आनंद होतोय. ज्यावेळेला ही रिलीज होईल, थोड्याच दिवसात रिलीज होते आणि ही रिलीज झाल्यानंतर प्रेक्षकांच्याकडून जो प्रति प्रतिसाद मला मिळेल, माझ्या संपूर्ण टीमला मिळेल, तो खरंच शब्दात सांगता येणार नाही. तर मी सगळ्या प्रेक्षकांना एक विनंती करेन की रिलीजिंग नंतर सगळ्यांनी हा थिएटरमध्ये जाऊन पाहावा.
अ, धन धन्यवाद माने साहेब.
धन्यवाद.
अश्विनी, तुला एक वेगळा प्रश्न विचारतो सगळ्यात मी की अ, माझ्या प्रेमा या चित्रपटात तू काम केलं आहे, एक खूप छान रोल केलेला आहे, पण तो रिलीज व्हायच्या आधी बरेच जण पहिल्या दिग्दर्शकासोबत एक पिक्चर केल्यानंतर दु दुसऱ्या दिग्दर्शकासोबत शक्यतो म- नाही होत किंवा काही करत नाही, पण तो रिलीज व्हायच्या आधी आज तू त्यांच्या नवीन चित्रपटाच्या ऑडिशनला आली आहे आणि अ, माझ्या प्रेमातलं तू एवढा रोल केलेला आहे सगळा आहे, पण आजच्या ह्या नवीन चित्रपटाविषयी त्यांच्या किंवा ऑडिशनविषयी तू काय सांगशील?
नक्कीच मी माऊलींबद्दल सांगताना माझ्याकडे शब्द हे अपुरे पडतील. मी फक्त एकच एक्सपिरियन्स सांगू शकते माझा, की जशी मी ॲक्च्युअल आहे तसं माझं कॅरेक्टर नाही आहे पिक्चरमध्ये. आणि असं बोलतात ना, हो, ते तर मी डेफिनेटली एक्सप्लोअर नाही करणार आहे की मी काय कॅरेक्टर ह्याच्यामध्ये प्ले केलाय.
थिएटरमध्ये बघा.
पण हा फक्त आणि फक्त माऊलींचा विश्वास होता की ते कॅरेक्टर मी निभावू शकते आणि मी माझा हंड्रेड पर्सेंट त्याच्यामध्ये द्यायचा प्रयत्न केलाय. पुढचे सगळं श्रेय मी माऊलींना देणार आहे डेफिनेटली. आणि ऑडियन्स की त्यांचा किती प्रतिसाद ह्याला भेटतोय आणि माझं कॅरेक्टर किती आवडून ते लोक बघतायत, ह्याला मी खरंच वाट पाहू इच्छिते. आणि दुसरा प्रश्न तुझा असा होता शरद, की मी ह्यांच्यासोबत पुन्हा ऑडिशनला का आली आहे? तर कसं, हां हां कसं म्हणजे एक आर्टिस्टला काय हवं असतं, त्या प्रोड्युसरसोबत किंवा डिरेक्टरसोबतचा एक कम्फर्ट, जो तुम्ही कॅरेक्टरला किंवा तुमच्यासोबत काम करणाऱ्या लोकांना एक आदर देता, त्यांना मोबदल्यापेक्षा किंवा एखाद्या आणखी देणगीपेक्षा तो जास्त महत्त्वाचा असतो, तो म्हणजे त्यांचा मान.
का आली नाही, पण कसं वाटतंय आनंद? हां.
आणि तो माऊलींनी प्रत्येक स्टेपला किंवा प्रत्येक जाग्यावरती जपलेला आहे. त्यासाठी मी डेफिनेटली त्यांचा आभार व्यक्त करते. आणि माऊलींना एकदा परत मी सांगू इच्छिते की मी खूप thanks आहे की त्यांनी मला या कॅरेक्टरसाठी निवडलं. बहुतेक मलाही कळलं की मी असे काहीतरी रोल प्ले करू शकते.
<laughs> Thank you so much Mauli. तुम्हाला प्रश्न विचारण्या एवढा मी मोठा नाही आहे आणि मी विचारून तुम्ही मला उत्तर द्यावं हे मला कधी चालणार नाही. तुमच्याकडनंच मला तुमच्या काय भावना आहेत ह्या मला जाणून घ्यायचेत. मला त्या भावना जाणून घ्यायला आमच्या सर्व टीमला, माझ्या माझ्या फेसबुकच्या प्रेक्षकांना, आपल्या महाराष्ट्रातल्या प्रेक्षकांना खूप आनंद होईल, कारण हा सगळ्यात पहिला सगळ्यात मोठा बिग बजेट चित्रपट आहे तुमचा. याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
आत्ताच माझे मित्र sharad goyekar यांना खरंच माझ्याबद्दल जे बोलताना दोन शब्द भरून आलं त्याबद्दल मला पण खूप तसं म्हणजे फील होतं आहे की खरंच माझ्या प्रेमा हा चित्रपट बनवताना जो अनुभव आला की एक आनंदाचे क्षण होते. काही वेळेला काही अडचणी येत होत्या, त्यावेळी थोडंसं काही प्रॉब्लेम होत होते तिकडं, त्यामुळे थोडं मन नाराज होत होतं. पण तरी एक सर्व कलाकारांनी, माने सर आहे माझ्याबरोबर रोल केलेल्या, मोलकरणीचा रोल केला आहे, त्यांनी <laughs> चांगला सपोर्ट केला आणि ह्या माझ्या हिरोईनच्या आई आहेत, यांनी पण चांगलं काम केलं त्याच्यामध्ये.
अरे.
आणि असे सर्व टीमने माझ्यासाठी भरपूर काही मेहनत करून चांगलं सक सहकार्य केलं, त्याबद्दल त्यांचेही मी धन्यवाद मानतो. आणि sharad goyekar sir जसे टिंग्या चित्रपटाचे राष्ट्रीय पुरस्कार विजेते, हे पण माझ्या चित्रपटात कुठल्याही प्रकारचं मानधन न घेता काम करून मला चांगल्या चित्रपटाच्या यशाकडे घेऊन चालले. ज्या गोष्टीची मी आतापर्यंत वाट पाहत होतो तो क्षण आज आनंदाचा आलेला आहे आणि लवकरच ह्या सर्व महाराष्ट्रात माझा माझ्या प्रेमा हा चित्रपट प्रदर्शित होत आहे, तर सर्वांनी तो बघावा ही माझी इच्छा आहे.
नीलमताई, तुमच्याही भावना दोन शब्दात मांडावेत अशा अपेक्षा.
ॲक्च्युली माऊलींबरोबर बरोबर मी आधी पण थोडंसं एक काम केलेलं होतं आणि त्याच्या अनुषंगानेच आम्ही ह्या फिल्ममध्ये एकत्र आलो. ॲक्च्युली फिल्ममध्ये एकत्र येण्यामध्ये की माऊलींबरोबरचा जो कम्फर्ट आहे की तुम्ही आराम, म्हणजे कारण कलाकाराला तेही खूप महत्त्वाचं असतं, कारण जर का तुम्ही कम्फर्टमध्ये असाल तर तुम्ही तुमच्या बरोबरच्या कलाकारांबरोबर सुद्धा तेवढीच तुमची जास्त छान पुढे चाललेलो आहोत.
ओके, एक मिनटं बघा. पुन्हा मी दोन मिनटं सर्व टीमकडनं बोलतो की आमच्या सर्व टीमला आज आम्ही एक छोटेखानी कार्यक्रमात आम्ही आज कालच पोस्टर मी सांगितलं होतं, त्यानिमित्त मी फेसबुकला मगाशी टाकले आणि आज या ठिकाणी आम्ही हे पोस्टर लॉन्च केलेलं आहे. पण बरेच जणांचे माझ्या टीमलाही प्रश्न असतात, मलाही असतात, पण सगळ्यांना सांगणं आहे की एक आठ ते दहा दिवसामध्ये आम्ही चित्रपटाचे रिलीज डेट फायनल करू. मार्च महिन्यामध्ये हंड्रेड पर्सेंट माझ्या प्रेमा रिलीज होतोय, पण सेन्सरच्या काही कामामुळे फक्त याची डेट मागे पुढे होऊ शकते. त्यामुळे आठ ते दहा दिवसात आम्ही डेट कन्फर्म करू आणि ती तुम्हाला सांगू. आणि ट्रेलरसुद्धा एका आमचं खूप चांगलं नियोजन आहे माऊलींचं आणि आमचं, की एक वेगळ्या पद्धतीने करायचं, कुठेतरी चांगल्या ठिकाणी करायचं आहे. तर आज ऑडिशनच्या निमित्त आपण इकडे गडबडीत होतो, तरीसुद्धा एक दोन ते तीन दिवसात आम्ही त्याचा पण प्रयत्न करतो कुठेतरी चांगल्या कार्यक्रमात आपला तो ट्रेलर आणि गाणी तुमच्यापर्यंत पोहोचू. आणि दुसरी गोष्ट, या चित्रपटामध्ये जी हिरोईन आहेत, बाकीचे कलाकार आहेत, हे ट्रेलर लॉन्च आणि ज्या दिवशी गाणी लॉन्च होणार आहे त्या दिवशी सगळे समोर येतील. आज काही कारणास्तव ते सगळे इथे येऊ शकलेले नाही, कारण खूप लांबचा प्रवास होता आणि त्यामुळे काही जण आलेले नाहीत. तर हिरोईन किंवा हे बाकीची आपण मुलाखत दाखवणारच आहोत, कारण हे सगळ्यांना बघायची उत्सुकता असते. तरी तुम्हाला सगळ्यांना ह्या आपल्या माझ्या प्रेमाबद्दल आम्ही अपडेट देत राहू. आणि थोड्याच वेळात मी फेसबुकवरती माझ्या प्रेमाचं पेज अपडेट करतोय, फेसबुकवरती अकाउंट अपडेट करतोय आणि त्यालासुद्धा लाईक करा, फ्रेंड रिक्वेस्ट पाठवा. आणि माझ्या प्रेमाला मी माझे पोस्टर टाकतोय, तुम्ही त्याला अपडेट करा, त्याला लाईक करा. आणि फेसबुक पेज नाही, ते अकाउंट आहे, त्यामुळे तुम्हाला फ्रेंड रिक्वेस्ट पाठवावं लागेल, पण मी ॲक्सेप्ट करतो आमच्या टीमकडनं आणि त्याच्यावरती सुद्धा तुम्हाला प्रत्येक अपडेट भेटत राहील. त्यामुळे पुन्हा एकदा आपल्या सर्व माझ्या फेसबुक प्रेक्षकांचे, महाराष्ट्रातल्या प्रेक्षकांचे आणि या ठिकाणी जमलेल्या माझ्या सर्व मित्रमंडळीचे आणि माझ्या टीमचे की तुम्ही दोन शब्द माझ्यासाठी लाईव्ह आले माझ्या अकाउंटला आणि बोलले, त्याबद्दल तुमचेही धन्यवाद. आणि पुन्हा एकदा सर्वांचे खूप खूप आभार. Thank you so much.
पोस्टरवरती नेऊया आणि फिनिश करून असं आडवा पूर्ण पोस्टर घ्या.
नाही नाही एक मिनिट.
एंडला आडवा पोस्टर घ्या आणि एंड करून टाका. बोला त्याच्यात.
अशा प्रकारे पोस्टर आहे. ओके, अशा प्रकारे आहे.